नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय सरोज आणि अद्वैत या दोघांचं बोलणं कला बाहेरून ऐकत असते आणि तिला खूप वाईट वाटलेलं असतं. अद्वैत म्हणत असतो, अगं आई, ती एक फक्त आपल्या कंपनीमध्ये काम करणारी एम्प्लॉय आहे. मी फक्त 3 महिन्यांसाठी तिला अपॉइंट केलं आहे. आपण एक काम करूयात, मी असं लॉजिक लावलं आहे की 3 महिन्यामध्ये तिच्याकडून पूर्ण एक वर्षभराचं काम आपण करून घ्यायचं आणि तिला तेवढीच पेमेंट द्यायची, असं अद्वैत म्हणालेला असतो. हे ऐकून कलाला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं की हा मुलगा असा कसा आहे, हा स्वतःहून येऊन मला ऑफिसमधून घेऊन आला आणि आईच्या समोर असं म्हणत आहे की ही मुलगी फक्त 3 महिन्यासाठी मी हिला अपॉइंट केलं आहे आणि या मुलीकडून फक्त आपलाच प्रॉफिट होणार आहे. आपल्याला नवीन नवीन प्रोजेक्ट भेटले आहेत, हिच्यासारखी एफिशियंट डिझायनरच नाही आहे आणि फक्त 3 महिन्यांसाठी मी हिला अपॉइंट केलेलं आहे. तर 3 महिन्यामध्ये आपण आई तिच्याकडून कम्प्लिटली एक वर्षाचं काम करून घेऊ शकतो. हे ऐकल्यानंतर कलाला इतकं वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं आणि ॲक्च्युली हा खूपच चुकीचं बोललेला आहे. असं बोलून त्याच्या मनामध्ये जे काही व्हॅल्यू होती ती एकदम झिरो झालेली आहे. कलाच्या मनामध्ये अद्वैतची व्हॅल्यू एकदम झिरो झालेली आहे. त्याने हे बोलायलाच पाहिजे नव्हतं. कला अद्वैतला साईडला येऊन म्हणते की चांदेकर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. ती आता जाब विचारणार आहे, तू असं आईला का म्हणाला? एकतर स्वतःहून तू घेऊन मला ऑफिसमध्ये आला आणि जेव्हा जेव्हा आई समोर येते तेव्हा तू असं का म्हणतो? तुला थोडं तरी रिस्पेक्ट आहे का? ऑलरेडी मी म्हटलं होतं तुझ्यासोबत काम करणार नाही, परंतु मला कन्व्हिन्स केलं, इथे घेऊन आला आणि आता आईसमोर असं म्हणतोय, ॲटलिस्ट तू ॲक्सेप्ट तरी कर ना. त्यामुळेच मी तुला म्हणलेले खूप स्वार्थी आणि सेल्फिश आहेस तू, असं कलाने जाब विचारलेलं आहे.